हॅलो फ्रेंड, मी ठेवलेला आहे तवा. तवा आपला गरम होतोय, आपण तेल टाकून घेऊया. तवा आपला गरमच आहे. मी त्याच्या आधी भाकरी करून घेतलेले आहेत दोन. आपण करणार आहे शेवची भाजी. ही शेव आणलेली आहे विकत. इथे घेतलेले आहे कांदा, लसूण, अद्रक आणि टोमॅटो. सुरुवातीला कांदा, लसूण आणि अद्रक टाकून घेऊया आपण. छान असा सोनेरी रंगावर भाजून घेऊया आपण. इथे घेतलेलं सुकं खोबरं मी चिरून घेते. अशा प्रकारे मी तुकडे करून घेतले ते पण टाकून घेते. कांद्यासोबत खोबरं पण भाजलं जातं. थोडं पांढरे तीळ पण टाकून घेऊया आपण त्याच्यामध्ये. कांद्याचा कलर पूर्ण चेंज होत आलेला आहे, गोल्डन कलरचा. हा टोमॅटो घेतलेला आहे, जरा मी मोठ्या साईजचा घेतलेला आहे, ते पण टाकून घेते त्यात. छान असं भाजत आलेलं आहे आपलं वाटण. छान प्रकारे वाटण भाजलेलं आहे. आता मी साईडला घेते गार करायला. मी इथं वाटण काढून घेतलेले, कोथिंबीर घेतलेले, बिगर पाणी टाकताच वाटायचं आहे आपल्याला. आता मी गॅस चालू करते आणि त्याच्यावर कढई गरम होण्यासाठी ठेवते. हे मी मिक्सरच्या भांड्यात सगळं वाटण घेतलेलं आहे. थोडीशी शेव पण घेतली. शेवची भाजी करण्यासाठी आपण शेव आणलेली आहे ना, ती थोडीशी शेव पण घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यातनं आपण वाटण करून घेऊया. आता आता आपली कढई गरम झालेली आहे. मी तेल टाकून घेते. तेल जरा जास्तीच लागणार आहे भाजीला. तीन पळी वतलेलं आहे मी तेल. तेल जास्ती वतलेलं आहे कारण की आपल्या भाजीला कट येणार आहे, त्यामुळं मी ह्यामध्ये पाणी नाही वापरलेलं, मी बारीक करून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. मी जिरं टाकून घेते थोडंसं आणि हा कढीपत्ता पण टाकून घेते तेलामध्ये. जे आपलं वाटण केलं ते सोडून घेऊया तेलामध्ये. आपलं वाटण टाकून झालेलं आहे. थोडी कस्तुरी मेथी पण तेलामध्ये टाकून घेते आणि एकजीव करून घेते. हा आपला घरगुती मसाला आहे. मी मसाला घरात तयार करते आणि कुणाला हवा असेल तर नक्की ऑर्डर करा. एकदा घेऊन पहा कसा आहे मसाला माझा. मी व्हिडिओ टाकलेले आहेत मसाल्याचे भरपूर असे, त्याच्यावर माझा नंबर आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट साधा नक्की. दुसऱ्या गॅसवर आपण गरम व्हायला पाणी ठेवूया. थोडीशी हळद टाकूया, थोडंसं धना पावडर टाकूया आणि हा आपला घरगुती मसाला टाकून घेऊया, जेवढा लागतो तेवढा.
पूर्ण असा एकजीव करून घेऊया आपण मसाल्याचा. बघा मसाला छान असा परतायला लागलेला आहे. थोडंसं गरम पाणी ओतूया, म्हणजे जेणेकरून आपला मसाला जळणार नाही. आता आपण मीठ टाकून घेऊया जेवढं लागतं तेवढं भाजीला. आता मीठ टाकल्यामुळे एकजीव करून घेऊया. छान असा आपला सगळा मसाला भाजलेला आहे. आता आपण गरम पाणी ओतून घेऊया. जेवढं आपल्याला लागतंय तेवढं ओतून घ्यायचं. थोडासा पातळच रस्सा असतो ह्याचा शेवचा. मला जेवढं लागते तेवढं पाणी मी ओतून घेतलेलं आहे. आपली भाजी उकळली की तयार आहे. थोडीशी आपण हिरवी कोथिंबीर टाकून घेऊया. बघा आपल्या भाजीला कट कसा आलेला आहे. आपली भाजी शिजत आलेली आहे. जेव्हा लागते तेव्हा शेव घ्यायची भाजी, त्याच्यावर रस्सा ओतून घ्यायचा. मी तुम्हाला काढून दाखवते. पाहून घ्या, आपली शेवची भाजी तयार झालेली आहे. चपातीसोबत पण खाऊ शकतो आणि भाकरीसोबत पण आणि पराठ्यासोबत पण. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.